नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले हार्दिक स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून ब्रेकिंग न्यूज आणली आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण चला पाहूया या व्हिडिओच्या मार्फत. तर चला पाहूया व्हिडिओचे स्पष्टीकरण. मोठी ब्रेकिंग न्यूज, करोडो कर्मचाऱ्यांसाठी हा मोठा निर्णय येणार, आले नवीन अपडेट समोर. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे देशातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी, देशातील करोडो कर्मचाऱ्यांसाठी लागू होणार आहे हा मोठा निर्णय. काय आहे निर्णय? कशाच्या संदर्भात निर्णय आहेत? काय सांगितले आहे या निर्णयात? या निर्णयाचा कोणाला फायदा होणार आहे? या निर्णयाचा कोणाला तोटा होणार आहे? करोडो कर्मचाऱ्यांसाठी हा मोठा निर्णय ठरणार आहे. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, करोडो कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेऊन आलो आहे आणि बातमी आहे करोडो कर्मचाऱ्यांसाठी येणार मोठा निर्णय. भारतीय निवृत्ती वेतन व्यवस्थेबाबत विरोधी पक्ष आणि केंद्र सरकार यांच्यात खोल विभाजन रेषा आणि एक खोल दरी निर्माण झाली आहे. विशेषतः पेन्शन योजनाबाबत विरोधकांनी जुन्या पेन्शन योजनेला म्हणजेच OPS ला दीर्घकाळ पाठिंबा दिला आहे. तर केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना चांगली पेन्शन देण्यासाठी राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच NPS, national pension scheme मध्ये सुधारणा करण्यावर भर दिला आहे. सरकार या संदर्भात काही महत्त्वाच्या घोषणा करू शकते, ज्यामध्ये NPS अंतर्गत हमी परतावाचा समावेश असू शकतो. टाइम्स ऑफ इंडिया वृत्तपत्रानुसार या बदलाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या 50% निवृत्ती वेतन मिळण्याची शक्यता आहे. OPS आणि NPS एक सखोल विश्लेषण या संदर्भात पाहूया स्पष्टीकरण. मित्रांनो, जुनी पेन्शन योजना एक परिभाषिक पेन्शन योजना आणि लाभदायक योजना आहे. कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगाराच्या 50% पेन्शन मिळते आणि कोणत्याही वैयक्तिक योगदानाशिवाय तर दुसरीकडे NPS हे परिभाषिक योगदान योजना आहे, जिथे कर्मचारी आणि सरकार दोघे गुंतवणूक करतात आणि परतावा बाजाराच्या कामगिरीवर अवलंबून असतो. सरकारी धोरणामध्ये नवीन दिशा या संदर्भात पाहूया स्पष्टीकरण. मित्रांनो, सध्या मोदी सरकारने OPS म्हणजे जुनी पेन्शन योजना, ओल्ड पेन्शन स्कीम योजना परत करण्याच्या ला समर्थन दिलेले नाहीत, परंतु त्याऐवजी NPS अधिक आकर्षक आणि कायदेशीर बनवण्याच्या दिशेने काम केले आहे. 2023 मध्ये वित्त सचिव TV Somanathan यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समितीचा मुख्य उद्देश हाच होता. या समितीने आंतरराष्ट्रीय पेन्शन पद्धतीचा अभ्यास केला आणि आंध्र प्रदेश सरकारने लागू केलेल्या पेन्शन धोरणाचा अभ्यास केला आणि त्या आधारे त्यांनी निष्कर्ष दिले, जेणेकरून NPS मध्ये हमी परताव्याची शक्यता वाढवता येईल आणि कर्मचाऱ्यांना शेवटच्या पगाराच्या 50% पेन्शन म्हणून मिळण्याच्या शक्यतेसह NPS मध्ये सुधारणाची घोषणा सरकारकडून अपेक्षित आहे. हे पाहून कर्मचाऱ्यांच्या भविष्यातील आर्थिक सुरक्षा केवळ मजबूत करणार नाही, तर पेन्शन प्रणाली अधिक स्पर्धात्मक आणि न्याय होईल अशी देखील खात्री करेल. सरकार आणि विरोधक यांच्यात तणाव. या पेन्शन योजनेच्या बाबत तणाव निर्माण झाला आहे सरकार आणि विरोधी पक्ष यांच्यामध्ये किंवा विरोधकामध्ये. मित्रांनो, विरोधी पक्षांच्या अनेक राज्य सरकारने OPS पुन्हा लागू करण्याच्या दिशेने नवी पावले उचलली आहेत आणि काही राज्यांनी ही योजना सुरू सुद्धा केली आहे, ज्यामुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामध्ये अधिक फूट धडक पडलेली आहेत आणि धडक झाली आहेत. आणि या विभागाचा परिणाम कसा होईल आणि सरकारच्या सुधारणा विरोधी पक्षांच्या चिंता दूर करतील का, हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. म्हणून मित्रांनो, कशी वाटली कामाची आणि महत्वाची बातमी? ही बातमी जर महत्वाची आणि कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्र परिवाराला नक्की शेअर करा. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे मित्रांनो. धन्यवाद.